नमस्कार या कोल्हेवाडी नंबर दोन, दोन या गावामध्ये दोन दिवसांपूर्वी एक हेच या मुलांनी एक व्हिडिओ काढला तो व्हिडिओ होता उपसरपंचा उपसर आणि उपसरपंच फुल दारू पेलेला होता आणि ह्या मुलांचं दारायचं असं का ही मुलं त्या सरपंचाजवळ गेली आणि त्याचा व्हिडिओ काढला तर ते म्हणजे हसाव करा डावा असा प्रश्न निर्माण झाला होता उपसरपंच थेट यांना हात जोडत होता आणि ही मुलं धावत दा तो दारू सरप उपसरपंच दारू पितोय तेव्हा त्याला जाब विचारत होती तर हा जो आहे नाव सांग बाळा तुझं माझं नाव विजय लक्ष्मण वायर काय झालं त्यावेळी त्यावेळी उपसरपंच दारू पिऊन तिथे झोपला होता आणि उपसरपंच आमच्या पाया पडत होता उपसरपंच होता म्हणत होता की तुम्ही मला जाऊ द्या मला सोडा तुम्ही मी तुमच्या बापासारखे तुम्ही सोडा मला असं उपसरपंच म्हणत होता सांगितलं व्हिडिओ अध्यक्षांनी काढायला सांगितल्याला अध्यक्ष म्हणली उपसरपंचाला पण इकडे घेऊन या अध्यक्ष आणि एक महिला आली ती का त्याला घेऊन चला पण अध्यक्ष आलाच नाही अध्यक्ष का सरपंच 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 आला त्यांचं सरपंच गणपत गणपत बुधा गवारी व्हिडिओ कोण काढायला होतो मी होतो बर अजून तुझ्या बरोबर कोण कोण होत काय रे बाळा तुझं काय नाव आहे रुद्र कृष्णा गावारे किती लस पाचवीला पाचवीला आहे का हा आणि कुठे शाळेला जातोय पिंपळगाव पिंपळगाव ला काय झालंय काय गाव मध्ये काय प्रॉब्लेम आहे दारू बंदी करायचे दारू चालू आहे ना आ, ती बंद करायची काय होतं दारू पिल्याने दारू पिल्याने माणसाच्या घरात नाही भांडण होतात सतत आता तरुण वगैरे मुलं पितात का दारु हा पेतात शंभर पैकी शंभर टक्के पैकी चांगल तीस टक्के मुलं दारू पितात काय करता, करता? करतात बांधण करतात हा बांधणं करतात तुम्हाला काय वाटतं का दारू बंदी झाली पाहिजे मग घरात बांधणं होतात ना सतत म्हणून म्हणजे बघा बायका सकाळी नाही का त्या मोटाल्यांच्या म्हणजे माझे पप्पा झाले याचे पप्पा झाले ती सतत नाही का म्हणजे त्यांचे मम्मी माझी मम्मी ती सतत काम हो जात असतात ना पैसे कमावण्यासाठी कष्ट करतात मग हे दुसरे नाही का दारू पेतात म्हणून ती बंद झाली पाहिजे घरी आल्यावर मग मारतात तुला पण मारतात नाही म्हणजे इतर तुझ्या वेळेला तू तु काय सांगणार नाही खरं ते काही पण पन? पण असं घडत बाळा तुझं काय नाव आहे सुजित परिस्थिती तुमच्या गावची किती लोक दारू पितात शंभर पैके नव्वद टक्के नव्वद टक्के आणि पेल्यावर बायांना मारतात मारतात पाहिलं का हा अच्छा माझ्या घरा शेजारी तू, बोलना तू बोलना। याला। याला, याला। बोल, बोल।, बोल, बोल ना काय बोलायचं ते तू बोल सांगा याला सांगा याला घर शेजारी भांडण होतात ना, ना। त्यामुळं मग तुम्ही आता बाकीचे लोक मनाव घेत नाही मग तुम्हाला काय वाटलं का तुम्हीच जायचं याचा आवाज उठवायचा आता मग जोरून बघतोय तुम्हीच सगळ्यांच्या पुढे असता माणसाचे फुप्फुसे खराब होतात त्याने फुप्फुस नाही ते आतडी आतली आतडी किडण्या खराब होतात किडण्या बघ काय सांगशील तुझं काय नाव हर्षल साव, प्रकाश सावळे काय अडचण म्हणजे गावमध्ये काय लोक कामाला जातात का घरीच असतात काय जात्यात काय घरी असतात सगळ्या महिला कुठे जातात काम बनकर किती जातात पुरुष टक्के काय करतात काय दार पेच्यात दार पिऊन दारपिवून कुडाने पेडायच्यात घरी जातात बर मग तुम्हाला काय वाटलं काही ही चळवळ राबवावी डबल त्यांच्या नाद लागून दुसरी माणसं वेगळंच आहेत मग तुमच्या वयातली कोणती मुलं दारू नाही ना नाही समजा किती मोठी मुलं दारू पितात ते दहावी बारावीची हा दा, दहावी बारावीची मुलं दारू पितात त्या दारूमुळे भांडणं होतात दा गावात आणि मग ही दारू बंद केलीच पाहिजे ही दारू बंद अशीच बंद ठेवावी अशी आमची नम्र विनंती आता तुम्हाला कशी पाहिला पण तू दारू दोन जाऊला काय दारू काय बंद करत नाही मग ते त्याला आलं तुमचं ज्याचा व्हिडिओ तुम्ही सरपंच आलेला आहे आपले सरपंच या या या, या।, या इकडे मी बोलतो <laughs> <laughs> समजा आमच्या आदिवासी समाज समाजाशी बालकतं तुम्ही काही फसवणुकीचा दावा जर दाखल केला तर तिथे तशीच बोलतील काय की काय ओपन समाजाची वगैरे कुठल्या पद्धतीची नाही आणि ही ना लाकूड ठाकूड कातकरी हा समाज वेगळा असतोय ही लगेच बाळल्यात तुम्हाला वाटलं असेल आता यांना लय प्रेम दिले म्हणून ती काही अंतर्गतल्या बाबांना सांगतील दारू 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 सोडायची आपल्या गावात दारू बंदी करायचीच आहे ते, ते, ते पुढचं सांगूच नको मला माहिती आहे मी माझा पोर मोठा होऊन गेला तरी मग मी कधी उचलला सुद्धा नाही ना अशी मोठा लिहून घ्या माझी पोरगी एमएसीबी मध्ये काम करते तुम्हाला दारू प्यायला कोणा सांगितलेली कोणा मला पेचीच नाही बंद करायची सगळं आणि तुम्ही ना नाही पेलोच नाही आता आता पण पिरली आता ले आता पिरले आहेत पण मला माहितीये सगळा समाज सगळं सगळं मी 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 काही एवढं फुकट नाही गांधी टोपी डोक्यात घातली बरं जाऊ दे साहेब काय असेल ते असं काय सांगायचे सरपंच सर झाले ना त्यांच्या पदावरून काढून टाक अशी आमची नवग्रंथी काय तुम्हाला काय त्रास आहे अहो नाही ना मी सांगतो ना सगळं बंद करायचे आता नाही नाही तुम्हाला माझं एक माझं नाव सरपंच झालं ना तेवढंच बाजाल मला त्या पदाची काय काय त्यांना नाही पण तुम्ही तिथं झोपते ना आपण तुझा काय काय नुकसान काय मी फिरू नुकसान काय नुकसान मी सुद्धा प्रश्न विचारणार म चांगली गावातली पोरं बिघडतात कशी बिघडतात त्यांना कळत नाही का ज्याचा ज्याचा बाप दारुड त्याचा पोर कधीच दारुडा होणार नाही माझा पोरगा चौदा सायन्स मध्ये शिकतोय आणि मला सुद्धा सांगतोय पप्पा असं करू नको पण माझं वेगळं माझ्या डोक्याला वेगळं टेन्शन असेल पण तुम्ही दारू पेलीच नाही पाहिजे नाही पेणार बाबा ऐकतो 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 प्लीज मी काय तुझ्या रागांना बोलत नाही का काही नाही मी दारू सोडून देणार आहे फक्त मला हळूहळू बंद करायची काय बोलायचंय आता बोले का आता एखादा पेला तर तुम्हाला काय अडचण असं बोलतय जर एखादा माणूस पेला तर म्हणजे गावातली मुलं पण बिघडतात आणि गावातली मुलं पण पेतात माझं व्यसन आहे ते माझं वेगळं त्यांना कळत नाही का पोरांनी असा आदर्श घ्यायचा का वडिलांनी सांगाल ते ऐकायचं तो भले बाप दारुड्या असून तर कसा असू पोरांना चांगलं सांगत असतो दारुपेता तुम्हाला आनंद वाटतो नाही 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 माझं वेगळं वेगळं नाही नाही टेन्शन आहे त्यामुळे सर मी पेत होतो आता, आता, आता म, मला जरा कमी प्रॉब्लेम आहे मनक्याचा त्रास आहे ना दुखते मनकी त्यामुळे मग जरा थोडी घेतली का जरा मनकाहते मणक्याचा आजार आहे आणि थोडस फेल ना का जरा मला बरं वाटतंय असं थरकाप होतो ना त्यामुळे मग डॉक्टर मला म्हणले का तुम्ही ना आज अर्धा क्लास घेतला उद्या कब्बर घ्या आणि तीन दिवस आणि सोडून द्या मग दुखल्यावर का नाही नाही दुखना नंतर ना मग गोळ्या मग गोळ्या बंद केल्यात ना मी आता सध्या बंद केल्यात हे पेली पी गोळ्या नाही खायच्या खरं सांगतो मी ओरिजिनल माहिती सांगितली मी तुम्हाला नाव ठेवत नाही मला काय माहिती त्यांचं म्हणणं बरोबर आहे पण तुम्हाला परवानो तुम्ही निस्त मला डॉमिनेट ना करू काय काय डॉमिनेट हा तसं करू नका काय मीच गुन्हेगार येईन आणि माझं पद झालं पाहिजे मला त्या पदाची घ्या नाही देणार नाही काही काहीच नाही मी मस्त स्पॅको कार्पेटरमध्ये कामालो होतो मी पेट्रोल गाडी तर कुठं पळते ना आणि गाडी कशी पळते त्यासुद्धा मला समजत आहे कशी पळवायची ते सुद्धा मला समजते काय अहो मी स्पॅको कार्पेटरमध्ये मी ते दि, कार्पोटर तयार करणार माणूस आणि मी पण बिगर आंधळा माणूस होता नाशिकचा त्याच्यासोबत काम करणार आणि उपसरपंच असताना तुम्ही नाही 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 आता मला दारू पेल्यामुळे गावाची आणि ग्रामपंचाची बदनामी होती बर ठीक आहे धन्यवाद हे बोलल्याबद्दल हे वाक्य आहे बरोबर हे वाक्य बरोबर आहे एवढं बोलतो आणि मी तुझं ऐकतो नाही पेणार नाही पेणार नाही पेणार आताच पिलेत तुम्ही नाही नाही होऊन नाही होऊ काय सांगायची आता नाही पेलो ठीक आहे चालते अहो नाही आता पोरांचं ऐक तुम्ही बदनामी होती म्हणजे गावची जाती इज्जत इजत झाली जाती हा जाती दारू ही बंद झालीच पाहिजे दारू ही बंद झालीच पाहिजे हो झालीच पाहिजे सगळ्यांना मुलांना आणि मी त्यांनी त्यान, मला धडा शिकून दिल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो आणि बस आता तुम्ही आमची भरपूर व्याख्या घेतली तुमची दिलगिरी व्यक्त करतो राजा द्या आपल्याला निघू द्या घरी कधी घेतलं होतं सकाळी सकाळी घेतलं होतं डोस वाल्याकून किती <laughs> वाजले आता, <की दिवाजीत>? <laughs> आता काय सांगा आता आता तुम्हाला बा फोटो मग काय करायचं मग मला जाऊ चला कसं काय त्यांनी ऐकलंय तुमच्या सर्वांचं तुम्ही जो दाडा शिकवला त्यांनी तो ऍक्सेप्ट केलाय आता जर बंद नाही झाली तर मग परत असंच करायला लागेल मग हे सगळे तुम्ही साईन करणार का मग नेतृत्व हो नेतृत्व परत करायला लागेल धन्यवाद तुझं तर राहिले ओंकार वाळ लोकरे ओंकार वाळू लोक पाचवी मग तू यांच्या सोबत का आता दारूबंदी अभियान दारू ही बंद झालीच पाहिजे दारू ही बंद झालीच पाहिजे झालीच पाहिजे कोण म्हणते दारू बंद होणार नाही झाल्याशिवाय राहणार नाही कोण म्हणते दारू बंद होणार नाही झाल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद